काळाच्या उदरात ज्या काही कथा चिरकाल टिकून राहिल्या आहे, त्यातील एक आहे भगवान परशुराम यांची कथा. विष्णूचा सहावा अवतार, ज्याने पृथ्वीवर धर्माचे राज्य प्रस्थापित करण्यासाठी क्षत्रियांच्या अत्याचाराचा अंत केला. त्यांचा जीवन प्रवास म्हणजे धर्मासाठी समर्पित क्रोध आणि त्याग याचे मूर्तिमंत उदाहरण. भृगु ऋषींच्या वंशात ऋषी जमदग्नी आणि माता रेणुका यांच्या पोटी एका तेजस्वी बालकाचा जन्म झाला. याला परशुराम असे नाव मिळाले, कारण भगवान शिवाने त्याला परशु दिला, जो त्याच्या शक्तीचा प्रतीक होता. परशुरामांचा जन्म अधर्माचा नाश करून सत्य, धर्म आणि न्यायाची पुनर्स्थापना करण्यासाठी झाला होता. परशुरामांचे वडील ऋषी जमदग्नी त्यांच्या तपामुळे आणि शक्तीमुळे सर्वश्रुत होते. त्यांचे तप थांबवण्यासाठी सहस्रार्जुन नावाच्या एका अहंकारी क्षत्रिय राजाने त्यांचा वध केला. परशुराम घरी आले तेव्हा त्यांची आई रेणुका आपल्या पतीच्या वियोगात हंबरडा फोडत होती. तिचं दुःख इतकं गहिरं होतं की तिने 21 वेळा छाती पिटली. हे पाहून परशुरामांचा क्रोध अग्नीसारखा भडकला. त्यांनी प्रतिज्ञा केली की माझ्या आईच्या या अश्रूंनी 21 वेळा धरणी शोकमग्न झाली आहे, म्हणूनच मी 21 वेळा पृथ्वीवरच्या अधर्माचे आणि अन्याय करणाऱ्या क्षत्रियांचे संपूर्ण नाश करीन. परशुरामांनी आपल्या परशुने आसूड घेतले आणि क्षत्रिय राजे व त्यांच्या सैन्याविरुद्ध युद्ध सुरू केले. हे केवळ सूड घेण्यासाठी नव्हते, तर अधर्माला संपवून धर्माचे राज्य प्रस्थापित करण्यासाठी होते. 21 वेळा त्यांनी पृथ्वी स्वच्छ केली. प्रत्येक वेळी त्यांनी अन्यायी क्षत्रियांचा नाश केला आणि त्यांच्या अत्याचाराखाली दबलेल्या सामान्य लोकांना मुक्ती दिली. परंतु परशुरामांना हेही ठाऊक होतं की त्यांचं कार्य केवळ विनाश नव्हतं, तर धर्माच्या पुनर्स्थापनेसाठी एक तीव्र प्रक्रिया होती. शेवटी परशुरामांनी एका भव्य अश्वमेध यज्ञाचे आयोजन केले. या यज्ञाच्या माध्यमातून त्यांनी युद्धामधून विजय मिळवलेल्या सर्व प्रदेशांचा आणि संपत्तीचा त्याग करण्याचा निर्णय घेतला. यज्ञ संपल्यावर त्यांनी संपूर्ण पृथ्वी आपले गुरु ऋषी कश्यप यांना दान दिली. कश्यप ऋषी हे सृष्टीच्या आदिम निर्मात्यांपैकी एक मानले जातात. ऋग्वेदानुसार ते सप्तऋषींमध्ये गणले जातात आणि मान्यता आहे की त्यांच्याच वंशातून सृष्टीची निर्मिती झाली. पृथ्वीचा दान स्वीकारल्यानंतर ऋषी कश्यप यांनी परशुरामांना सांगितले, आता या पृथ्वीवर तुझा अधिकार उरलेला नाही.
तू ही पृथ्वी सोडून दुसऱ्या ठिकाणी जा. गुरुच्या आज्ञेला मान देणे ही परशुरामांसाठी धर्म होता. त्यांनी आपली सारी शक्ती, पराक्रम आणि अहंकार त्यागून पृथ्वी सोडली. परशुराम दक्षिणेकडील समुद्राकडे गेले. समुद्राने महेंद्र पर्वतावर त्यांच्यासाठी जागा दिली. तेव्हापासून परशुराम महेंद्र पर्वतावरच तपश्चर्या करत आहे. परशुराम हे 8 चिरंजीवांपैकी एक आहे. त्यांना अजूनही जिवंत मानले जाते. त्यांच्या जीवनाचा हेतू पूर्ण झाला असला तरी त्यांच्या तपाचा प्रभाव आजही जाणवतो. मान्यता आहे की कलियुगाच्या शेवटी जेव्हा भगवान विष्णू कल्की अवतार घेतील, तेव्हा परशुराम त्यांचे गुरु होतील. कल्कीला शस्त्रविद्या आणि धर्माचरण यांची दीक्षा परशुरामच देतील. परशुरामांच्या कथेतून आपल्याला शिकायला मिळते की त्यांच्या क्रोधाने अधर्माचा नाश केला, पण तो धर्म आणि सत्यासाठी होता. त्यांच्या त्यागाने आपल्याला कळते की एखाद्या उच्च उद्देशासाठी स्वतःचा अभिमान आणि अधिकार सोडणे आवश्यक आहे.